गेल्या पाच ते सहा वर्षांपासून शकुंतला रेल सुरू करण्यासाठी शकुंतला रेल बचाव सत्याग्रही वेगवेगळे सामाजिक जनआंदोलन करीत आहेत. केंद्र व राज्य सरकार यांचे लक्ष वेधून घेऊन आमची झुकझुक गाडी सुरू करण्यासाठी प्रयत्नरत आहे. राज्य सरकार व केंद्र सरकार यांना आंदोलन बरोबरच वेळोवेळी पत्रव्यवहार, पाठपुरावा सतत सुरू आहे. शांतता मार्गाने आतापर्यंत सहा टप्प्यात जनआंदोलन पार पडले. शकुंतला रेल्वे कर्मचारी व नगरपरिषद अचलपूर अग्निशमन दल कर्मचारी यांचे एक शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन माननीय S D P O Sandeep Kumar Apar, D Y S P Atul Navgire, तहसीलदार अक्षय मांडवे, ठाणेदार माधव गरुड, ठाणेदार संतोष टाले, वाहतूक शाखा प्रमुख गणेश मोरे, शकुंतला रेल बचाव सत्याग्रही योगेश खानजोडे, गजानन कोल्हे, राजाभाऊ धर्माधिकारी, राजेश अग्रवाल, संतोष नरेडी, धनंजय नाकील, प्यारेलाल प्रजापती, सुरेश प्रजापती, राजकुमार बरडिया, पंकज गुप्ता, रामदास म्हस्के, वसंतराव धोबे, दीपाताई तायडे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. सत्कार मूर्ती म्हणून शकुंतला रेल्वेमध्ये ज्यांनी स्टेशन मास्टर म्हणून सेवा देणारे रियाज मोहम्मद यांचा सत्कार एस डी पी ओ अपार यांनी केला, तर पॉइंटमन नियाज मोहम्मद यांचा सन्मान डी वाय एस पी अतुल नवगिरे यांनी केला. गेटकीपर महादेव खंडारे, पॉइंटमॅन वामन महाजन यांचा सत्कार तहसीलदार अक्षय मांडवे, ठाणेदार माधव गरुड, ठाणेदार संतोष ताले, पी एस I More यांनी केला. यावेळी सत्कार मूर्ती यांनी शकुंतला रेल सुरू असतानाचे अनुभव आपल्या शब्दात मांडले. तर गत काही दिवस अगोदर कांडली परिसरामध्ये लागलेल्या एच पी गॅस गोडाऊनला आगीचे रौद्ररूप आपल्या जीवावर खेळून आग विझविणारे अग्निशमन अधिकारी संदेश जोखंदड, चालक राधेश्याम शर्मा, आनंद चौरसिया, उद्धव पुरी, दीपक गणेशे, देवराव वानखडे, अमशेर खान यांना प्रमुख मान्यवर व शकुंतला रेल बचाव सत्याग्रही यांच्याकडून सन्मानपूर्वक सन्मानित करून त्यांच्या कार्याची प्रशंसा करण्यात आली. कायदा व सुव्यवस्थांचे गंभीरतेने पालन करून दंगलीवेळी अचलपूरची स्थिती हाताळणारे पोलीस निरीक्षक माधव गरुड, ठाणेदार संतोष ताले यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गजानन कोल्हे, योगेश खानजोडे यांनी सन्मानित केले. शकुंतला रेल्वे सुरू असणे हे आवश्यक आहे. शकुंतला रेल्वेतील आठवणी यवतमाळपर्यंत S D P O Sandeep Apar, station master Riyaz Mohammed, ठाणेदार गरुड, ठाणेदार ताले यांनी आपल्या मनोगतमधून व्यक्त केल्यात. शकुंतला रेल्वे सुरू असतानासाठी आतापर्यंत टप्प्याटप्प्यात झालेल्या शांततापूर्वक आंदोलनाची व पुढे दिल्लीपर्यंत शकुंतला सुरू करण्यासाठी होणाऱ्या आंदोलनाची माहिती गजानन कोल्हे, योगेश खानजोडे, राजा धर्माधिकारी यांनी दिली आहे. पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, परतवाडा.